नमस्कार, आज आपण पाहणार आहोत इंग्लिश माध्यम विषय मराठी कविता पहिली सर्वात्मका शिवसुंदरा. त्या अगोदर कवितेचे जे कवी आहेत कवी कुसुमाग्रज यांचा आपण परिचय पाहणार आहोत. विष्णू वामन शिरवाडकर हे या कवितेचे कवी आहे आणि आपण यांना कुसुमाग्रज या नावाने देखील ओळखतो. यांचा जन्म 1912 आणि मृत्यू 1999 साली झालेला आहे. ज्ञानपीठ पारितोषिक विजेते, प्रसिद्ध लेखक, कवी, नाटककार असे हे आपले कुसुमाग्रज. जीवनलहरी, विशाखा, समिधा, स्वागत, हिमरेषा, वादळवेल, मारवा किनारा इत्यादी त्यांची काव्यसंग्रह प्रसिद्ध आहे. तर वैजयंती, राजमुकुट, कार्तेय, नटसम्राट, वीज म्हणाली धरतीला आणि विदूषक इत्यादी त्यांची नाटके देखील प्रसिद्ध आहे. नाटके म्हणजेच स्टेज शो. परमेश्वरास वंदन करून अंधारातून उजेडाकडे नेण्याची, संकटाशी सामना करण्याची शक्ती कवी प्रस्तुत गीतातून मागत आहे. कवीने आपल्याला या गीतातून काय सांगितलेलं आहे की परमेश्वराला वंदन म्हणजेच नमस्कार करून, अभिवादन करून अंधाराकडून उजेडाकडे नेण्यासाठीचा जो मार्ग असतो तो आपल्याला मिळावा अशी प्रार्थना केलेली आहे. चला तर आता आपण या कवितेचा आशय समजून घेऊया. त्या अगोदर कविता गायन करूया. सर्वात्मका शिवसुंदरा स्वीकारया अभिवादना तिमिरातुनी तेजाकडे प्रभु आमुच्याने जीवना सर्वात्मका शिवसुंदरा. आता कवितेच्या सुरुवातीच्या या दोन ओळींचा आशय आपण पाहणार आहोत. इथे कवीने देवाकडे म्हणजेच परमेश्वराकडे प्रार्थना करत वंदन करुणी कवी परमेश्वराला सांगत आहे की तू या चराचरामध्ये म्हणजे आपला हा जो परिसर आहे, पृथ्वी आहे, याच्या प्रत्येक कानाकोपऱ्यात परमेश्वर वसलेला आहे. तू पवित्र आहेस, सुंदर आहे. आम्ही तुला वंदन करीत आहोत, नमस्कार करीत आहोत. तू या वंदनाचा, नमस्काराचा, अभिवादनाचा स्वीकार कर आणि आम्हाला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जाण्याचा मार्ग दाखव. हे देवा, आम्हाला अज्ञानातून ज्ञानाकडे नेण्याचा मार्ग दाखव, असे कवी अभिवादन करत आहे. आता आपल्याला या कवितेमध्ये सुद्धा चित्र दाखवलेलं आहे की शाळेतील विद्यार्थी हात जोडून परमेश्वराला वंदन करत ही प्रार्थना म्हणत आहे आणि देवाला प्रार्थना करत सांगत आहे की आम्हाला तू अज्ञानाकडून ज्ञानाकडे ने. आपण शाळेमध्ये जेव्हा जातो तेव्हा तिथे आपल्याला प्रत्येक वर्षी, प्रत्येक दिवशी आणि प्रत्येक क्षणी काही ना काही नवीन शिकण्यासाठी मिळत असतं आणि हे ते ज्ञानच आपल्याला पुढील आयुष्यामध्ये उपयोगी पडत असतं. म्हणजेच काय, तर अज्ञानाकडून आपल्याला ज्ञानाकडे जाण्याचा मार्ग हे शिक्षणच देत असतो आणि हा मार्ग आपल्याला योग्य तो रूपात दिसावा, मिळावा याकरताच आपण देवाकडे प्रार्थना करत आहे. आता पुढील कवितेच्या ओळींचा आपण भावार्थ पाहणार आहोत. सुमनात तू गगनात तू ताऱ्यांमध्ये फुल तोस तू सद्धर्म जे जगतामध्ये सर्वात त्या वस तोस तू चोहीकडे रूपे तुझी जाणीवही माझ्या मनाती मिरातुनी तेजाकडे प्रभू आमुच्याने जीवना सर्वात्मका शिवसुंदरा. आता विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या ओळींमध्ये काय सांगितलंय? सुमनात तू गगनात तू. सुमन म्हणजे काय तर फूल, गगन म्हणजे काय तर आकाश, ताऱ्यांमध्ये फुलतोस तू. हा जो देव आहे, परमेश्वर आहे, तो फुलांमध्ये आहे, आकाशामध्ये आहे. तर या आकाशामध्ये चमचमणाऱ्या ताऱ्यांमध्ये सुद्धा तू फुललेला आहेस. सद्धर्म जे या जगतामध्ये म्हणजेच काय, या जगामध्ये जे चांगली शिकवण देणारे जे धर्म आहेत, म्हणजे जी जीवन प्रणाली आहे, आपण जे आयुष्य जगत आहोत त्याची शिकवण जो तू आम्हाला देत आहे, त्या प्रत्येक धर्मात तू राहतो आहेस, तुझे अस्तित्व त्यामध्ये आहे. आणि या जगाच्या कानाकोपऱ्यात कुठेही गेलो तरी तिथे चराचरामध्ये प्रत्येक गोष्टीमध्ये तुझे रूप आम्हाला पाहायला मिळत आहे, तुझी जाणीव आम्हाला होत आहे. आणि म्हणूनच कवी सांगत आहे की कुठेही गेला तरी आपण परमेश्वराला नमन करून, नतमस्तक करून प्रार्थना करायची आहे की आमचं हे जे आयुष्य तू आम्हाला दिलेलं आहे ते योग्य रूपाने घडू दे. आता पुढील चार ओळींचा आपण भावार्थ पाहणार आहोत. त्या अगोदर कविता पाहूया. श्रमतोस तू शेतामध्ये तू राबसी श्रमिकांसवे जे रंजले वा गांजले पुसतोस त्यांची आसवे. स्वार्थाविना सेवा जिथे तिथे तुझे पद पावना तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमुच्याने जीवना. आता या ओळींमध्ये काय सांगितलंय की शेतकरी वर्ग म्हणजे जे शेतकरी असतात ते कष्टकरी जो वर्ग असतो, म्हणजे ती जी माणसं असतात शेतामध्ये राबत असतात आणि त्यांच्यासोबतच हा आपला परमेश्वर देवसुद्धा शेतामध्ये काम करत असतो. जे रंजले वा गांजले म्हणजे जे खूप दुःखी आहे, कष्ट करत आहेत, पीडित लोक आहेत, त्यांचे अश्रू पुसण्यासाठी, त्यांची दुःख दूर करण्यासाठी तो कोणत्या ना कोणत्या रूपात त्यांना दिलासा देत असतोच. तूच तर त्यांच्या मदतीला धावून जात असतो. जिथे जिथे स्वार्थाविना सेवा केली जाते, म्हणजे एखाद्याला मदत करत असताना त्यामागे कोणताही स्वतःचा असा स्वार्थ पाहिला जात नाही. एखाद्याला मदत केली तर त्यातून आपल्याला जी मनशांती मिळणार आहे, आपल्याला जी भावना जाणवणार आहे ती फार मोलाची आहे. आणि जो व्यक्ती इतरांना मदत करत असतो तोच व्यक्ती तर परमेश्वर रूपी धावून आलेला असतो. स्वार्थाविना जिथे जिथे सेवा केली जाते तिथे तुझी पावलं पदपावना म्हणजेच देवाची ही रूपं आपल्याला पाहायला मिळतात. कुठेतरी परमेश्वराची जाणीव आपल्या मनाला होऊन जाते. आता पुढील कवितेचा अर्थ पाहणार आहोत. न्यायार्थ जे लढती रणी तलवार तू त्यांच्या करी, ध्येयार्थ जे तमी चालती तू दीप त्यांच्या अंतरी, ज्ञानार्थ जे तपती मुनी होतोस त्यांची साधना तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमुच्याने जीवना सर्वात्मका शिवसुंदरा. आता या कवितेच्या शेवटच्या ओळींमध्ये आपल्याला काय सांगितलेलं आहे तर रणांगणामध्ये म्हणजे जिथे युद्ध सुरू असते त्या योद्ध्यांच्या हातामध्ये जी तलवार असते ती सुद्धा तूच बहाल केलेली असते. म्हणजेच काय, तुझ्या स्वरूपात तू त्यांना जी ताकद दिलेली असते त्याचं रूपसुद्धा तूच आहेस रे देवा. रणांगणामध्ये जे न्यायासाठी, स्वतःच्या हक्कासाठी, विजय प्राप्त करण्यासाठी म्हणजेच सत्याची बाजू मांडण्याकरता लढत असतात, सैनिक लढत असतात, त्यांच्या हातातली तलवार तूच आहेस परमेश्वरा. तूच तर तुझ्या रूपात त्यांना बळ देत असतोस. उराशी ध्येय जपत जे लोक अंधारातून चाललेले असतात, म्हणजे समोर एखादा त्यांचा गोल असतो, तो अचीव करायचा असतो, तो प्राप्त करण्यासाठी जेव्हा हे लोक तो मार्ग निवडतात तेव्हा त्या मार्गावर येणारे अडथळे दूर करण्यासाठी तूच तर त्यांच्या मदतीला धावून जातोस. त्यांच्या मनात हा पेटता प्रकाशमान दिवा तूच तर पेलवत ठेवत असतो.
जे लोक एखादं विशिष्ट ध्येय डोळ्यासमोर ठेवून आपला मार्ग निवडत असतात त्यांना तूच दिवा दाखवत म्हणजेच प्रकाशमान होत योग्य तो मार्ग दाखवत असतो. जी मुनी लोक तप करत असतात ज्ञान मिळवण्याकरता, त्यांची साधना सफल होण्याकरता तूच त्यांना मदत करत असतो. हे ते कवीने स्पष्ट शब्दात सांगितलेले आहे. परमेश्वराचे इथे आपल्याला कशा पद्धतीने मदत होते, परमेश्वर कसा आपल्याला अंधारातून प्रकाशाकडे घेऊन जात आहे याचे वर्णन कवीने केलेले आहे. आता शेवटच्या चार ओळी. करुणा करा करुणा तुझी असता मला भय कोठले मार्गावरी पुढती सदा पाहीन मी तव पाऊले सृजनत्व या हृदयामध्ये नित जागवी भीती विना तिमिरातुनी तेजाकडे प्रभू आमुच्याने जीवना सर्वात्मका शिवसुंदरा. आता इथे कवीने आपल्याला सांगितलेले आहे की सर्वांवरती प्रेम, दया, माया करणारा हा जेव्हा परमेश्वर माझ्यासोबत असणार आहे तेव्हा मला भय कसले असणार आहे, मला कसलीही भीती नसणार आहे, कारण माझ्यासोबत देव आहे आणि या देवाला, परमेश्वराला सोबत घेऊनच मी माझं आयुष्य पुढे चालू ठेवणार आहे. आणि त्यामुळे मार्गात येणारे अनेक अडथळ्यांवरती योग्य तो मार्ग, उपाय मला हा परमेश्वरच सुचवणार आहे. मार्गावरती चालत असताना मी त्याच्या पावलावरतीच म्हणजे त्याने मार्गावरती मी चालत राहणार आहे. सृजनत्व या हृदयामध्ये नीती जागवी भीतीविना, म्हणजे कोणत्याही प्रकारची भीती मनात न बाळगता या हृदयामध्ये दुसऱ्यांना मदत करण्याची भावना परमेश्वरामुळेच निर्माण होणार आहे. परमेश्वरच आपल्याला तो मार्ग दाखवणार आहे. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला इयत्ता 9वीमध्ये पहिली ही प्रार्थना निदर्शनास आणून दिलेली आहे की ज्यामध्ये आपल्याला आपलं आयुष्य घडवत असताना, अंधारातून प्रकाशात जात असताना परमेश्वरच योग्य तो मार्ग दाखवत असतो. तेव्हा विद्यार्थ्यांनो, तुम्हाला सर्वात्मका शिवसुंदरा ही कविता आता पुरेपूर समजलेली असणार आहे. याचं तुम्ही अगदी छान तालासुरात गायन करून ही कविता म्हणजेच प्रार्थना पाठ करायची आहे. आणि अशा छान छान व्हिडिओंकरता Online Classroom या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. धन्यवाद.